पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या हिंसाचाराचा अकोल्यात तीव्र निषेध करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून राष्ट्रपती राजवट लागू करण्याची आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याची नागरिकांनी मागणी केली. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यात हिंदूंवर सुरू असलेल्या हिंसाचाराचा देशभरात संताप उसळला आहे. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या दंगलीत दोनशेहून अधिक घरे, दुकाने जाळण्यात आली. तीन निष्पाप नागरिकांची हत्या झाली, महिलांवर अत्याचार झाले आणि तब्बल पाचशे कुटुंबांना आपले घरदार सोडून स्थलांतर करावं लागलं. या पार्श्वभूमीवर अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयात नागरिकांनी एकत्र येत तीव्र निषेध नोंदवला. जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात मुख्यमंत्री MamataBanerjee यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. पीडित हिंदूंना न्याय देण्याऐवजी दंगलखोर इमामांची चर्चा करून सरकारने आपली भूमिका संशयास्पद बनवल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरांना दिले जाणारे खुले संरक्षण हे राज्यात अस्थिरता पसरवण्यासाठीच असल्याचा आरोपही करण्यात आला. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पुढील ठाम मागण्या मांडल्या. बंगालमध्ये तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी, घटनेची चौकशी एन I A मार्फत व्हावी, कायदा सुव्यवस्था केंद्रीय सुरक्षा दलांकडे द्यावा आणि घुसखोरांना देशाबाहेर हाकलण्यात यावे. हा विषय आता केवळ बंगालपुरता मर्यादित नाही, देशाच्या अखंडतेचा प्रश्न झाला असल्याने आता यावर नेमका काय तोडगा निघतो हे पाहणे गरजेचे आहे.
आणि आमची मागणी आहे की ममता सरकार त्या ठिकाणी हटवली पाहिजे, राष्ट्रपती शासन त्या ठिकाणी लावलं पाहिजे आणि तिथं जी सुरक्षा आहे ती केंद्रीय सुरक्षा बलांच्या हातात दिली पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी हे एन I A द्वारा झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्या घुसखोरांना चिन्हित करून देशाच्या बाहेर काढलं पाहिजे. साडेचारशे किलोमीटरची जी बांगलादेशाची बॉर्डर आहे ती बॉर्डर फेन्सिंग केलेली केली पाहिजे आणि याआधी त्याचा प्रयत्न झाला होता, ममता सरकारने ती रोखली आणि विनाकारण ते त्या ममता सरकारच्या टीएमसीच्या माध्यमातून बांगलादेशी घुसखोर देशात घुसतायत. आणि मागच्या वेळेस इलेक्शनच्या नंतरही ममता सरकारला ज्या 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 खेड्यांमधून, ज्या ज्या गावांमधून कमी मतदान झालं त्या त्या गावांना पूर्णपणे या टीएमसी सरकारनं उद्ध्वस्त केलं. ही सरकार बरखास्त झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.